मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना. काय चाललं आहे? झालं का चहा पाणी? तर मी पण चहा पिऊन आले आणि वाजले आहेत आता सहा वाजून दहा मिनटं झालेले आहेत. तर आले कामावर, बसने आले, त्याच्यामुळे थोडंसं लेट झाले. तर चला, सकाळचं वातावरण बघा मस्तपैकी, चिमण्याचा चिवचिव आवाज येतोय. तर चला, चालले आता कामावर. लय सकाळची गडबड असती. दोन तीन दिवस झालं सकाळची व्हिडिओ काय टाकलीच नाही आहेत, वेळच भेटत नाही, आता उशीर होतोय रोज रोज. हे बघा, छान असं वातावरण आहे सकाळचं. तर चला चालले. कामाची गडबड फक्त सकाळी सकाळीच असते, मग नऊच्या नंतर काही नाही टेन्शन, निवांतच असतात. त्याच्यामुळं सकाळी जास्त धावपळ असते, काय करायचं, टाईमवर पोचलंच पाहिजे. चला, कसं वाटते व्हिडिओ सांगा नक्की. सकाळचं वातावरण कसं आहे सांगा. मस्त लाईटी बिटी लावलेल्या आहेत, अजून काही बंद नाही केला. दम लागतो इथपर्यंत येऊस तर, बसमधून उतरल्यावर इथं चालत येऊस तर इथं दहा मिनटं लागतात. तर चला, आले आता इथं एंट्री वगैरे करायची आणि जायचं आतमध्ये. चला एंट्री करते आता. गेली आता आले लिफ्टमध्ये, आता बटन दाबलं, पाच नंबरवर जायचं. चला, लय दिवसाची धावपळ होती सकाळी सकाळी, काय करायचं. चला उतरले आता, उतरले आता, जाते कामाला आता. चला बिलचं बटन दाबलं, चला ठेवते नंतर. चला, काय चाललं आहे आता? वाजले आहे साडेसात, झालं आहे माझं काम. आता जाते बसते, आता अर्धा तास बसायचंय, नंतर काम आहे अर्धा तासाच्या नंतर. बसते आता थोडं गार्डनमध्ये आणि नंतर जाते कामावर. साडेसात वाजले आहे. सकाळचं वातावरण बघा कसं मस्त आहे आता. तर चला, कसे वाटते व्हिडिओ सांगा नक्की. गार्डन कसं आहे सांगा. खूप मोठं गार्डन आहे, एवढं फिरून दाखवलं नाही तुम्हाला मी. तर चला ठेवते, बाय बाय. कसं वाटतं व्हिडिओ सांगा नक्की. बाय.